mohol तालुक्याच्या राजकारणात राजन पाटलांनी कोणत्या पक्षाला व नेत्याला त्यांच्यापेक्षा वरचढ होऊ दिले नाही. मग प्रणिती शिंदेना एवढा लीड त्यांच्याशिवाय मिळू शकली का, अशी शंका मतदारांच्या मनात निर्माण झाली आहे. तालुक्यातील त्यांचा शब्द मतदारांनी डावललेला का? कुणी काही म्हणा, परंतु तसे होऊ शकत नाही. असे असताना मग तसा बचावात्मक भास केला जातोय का? त्यांच्याशिवाय त्यांच्या कार्यकर्त्यांचा हात आहे, अशी चर्चा mohol तालुक्यात होऊ लागली आहे. mohol विधानसभा मतदारसंघात माजी आमदार rajanpatil यांनी 3 टर्म आमदार म्हणून पूर्ण केला. त्यानंतर मतदारसंघ राखीव झाला. दुसरा उमेदवार जड जाऊ नये म्हणून आपल्या मतदारसंघात बस्तान बसू नये याचा विचार करूनच शेजारच्या मतदारसंघातील आमदार असलेले लक्ष्मण ढोबळे यांना उमेदवारी दिली व त्यांना निवडूनही आणले होते. परंतु ते थोडे जड गेले म्हणून रमेश कदम यांना निवडून आणले, पण त्यांना महामंडळाच्या घोटाळ्यामुळे कामच करता आले नाही. आमदार यशवंत माने हे मतदारसंघात फिरताना अनगरकरांना सोबत घेतल्याशिवाय फिरलेच नाहीत. दूध पोळण्याची वाट न पाहता ताक फुंकून पिणारे अनगरकर सहजासहजी मतदारसंघ मोकळा सोडतील का, असा आता विचार होऊ लागला आहे. mohol विधानसभा मतदारसंघात शरदचंद्र पवार गटात माणूस नव्हे अपघात वगळता कार्यकर्ता शिल्लक ठेवला नाही. तालुका अध्यक्ष शोधावा लागला. अशी परिस्थिती असताना त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या मर्जीशिवाय त्यांच्याच आदेशाच्या विरोधात जातील का? mohol विधानसभा मतदारसंघात अनगर आणि परिसरामधून भाजपला लीड देऊन शब्द पाळला असल्याचे चित्र mohol मतदारसंघात दिसत आहे. महायुतीचा धर्म पाळताना rajanpatil यांनी मैत्रीचाही धर्म पाळला. एकीकडे आपल्या भागातून भाजपला 7,000चा लीड दिला व दुसरीकडे मैत्रीचा कौटुंबिक संबंधाचा धर्म पाळून 64,000चा लीड प्रणिती शिंदे यांना दिला. mohol तालुक्यात rajanpatil यांच्या आशीर्वादाशिवाय उमेदवार निवडून येणे अशक्य आहे. विजयसिंह मोहिते पाटील व rajanpatil यांची भेटीमुळे राजकारणाचे गणितच बदलून गेले आहे.